नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. नीटची परीक्षा झाल्यापासून संपूर्ण नीटची परीक्षा संभ्रमाच्या भोवऱ्यात अडकलेली आहे, वादाच्या भोवऱ्यात अडकलेली आहे. वेगवेगळे आरोप NTAवर केले जातात. NTA ही आपल्या बाजूने त्या आरोपांना उत्तर देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहे आणि आता हे संपूर्ण प्रकरण सुप्रीम कोर्टाच्या दारापर्यंत पोहोचलेलं आहे. सुप्रीम कोर्टाचे जे काही अपडेट्स आहेत ते येत्या 2 ते 3 दिवसात विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचणारच आहे. परंतु तत्पूर्वी महाराष्ट्र शासनाचं एक पत्र आपल्या हाती आलेलं आहे. ते पत्र नेमकं काय आहे आणि महाराष्ट्र शासनाने ह्या पत्राद्वारे हेल्थ मिनिस्ट्री गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला सुद्धा हे पत्र लिहिलेलं आहे, त्याचबरोबर NTAला सुद्धा एक पत्र लिहिलेलं आहे. या पत्रातल्या मुख्य मागण्या काय आहेत, हे पत्र नेमकं कोणत्या बेसिसवर लिहिलेलं आहे आणि हे पत्र महाराष्ट्र शासनाच्या प्रिन्सिपल सेक्रेटरीच्या साईन करून गव्हर्नमेंट ऑफ इंडिया त्याचबरोबर NTAला लिहिलेलं आहे. हे पत्र नेमकं काय आहे ते डिटेल आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. महाराष्ट्र शासनाच्या हेल्थ मिनिस्ट्रीकडे म्हणजेच महाराष्ट्र शासनाचं जे काही हेल्थ मिनिस्ट्री आहे, महाराष्ट्र शासनाचं जे काही वैद्यकीय शिक्षण डिपार्टमेंट आहे, याकडे महाराष्ट्र राज्यातील काही पालक, काही विद्यार्थी आणि काही रिप्रेझेंटेटिव्ह त्या ठिकाणी गेलेले होते आणि त्या ठिकाणी त्यांनी तक्रार दाखल केलेली होती की neet 2024च्या जे काही परीक्षा झालेल्या आहेत याच्यामध्ये प्रचंड गोंधळ झालेला आहे. पालकांनी काही मागण्या केलेल्या होत्या, त्या मागण्या महाराष्ट्राच्या प्रिन्सिपल सेक्रेटरीने पत्राद्वारे केंद्र सरकारपर्यंत त्याचबरोबर NTAपर्यंत पोहोचवलेल्या आहेत. त्या नेमक्या मागण्या काय आहेत या पत्रामध्ये त्याचा स्पष्ट उल्लेख केलेला आहे. हे एक महाराष्ट्र शासनाचं Official डॉक्युमेंट्स आहे. हे Official डॉक्युमेंट महाराष्ट्र शासनाने केंद्र सरकार त्याचबरोबर NTAपर्यंत पोहोचवलेलं आहे. त्या मागण्या नेमक्या काय आहेत ते डिटेल आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नेमक्या पत्रामध्ये त्यांनी सांगितलं काय आहे की महाराष्ट्र शासनाकडे महाराष्ट्र राज्यातील काही विद्यार्थी, काही पालक आणि काही रिप्रेझेंटेटिव्ह त्या ठिकाणी आलेले होते आणि neet 2024च्या परीक्षेसंदर्भात काही तक्रारी त्यांनी केलेल्या होत्या. त्या तक्रारी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. त्या तक्रारी पालकांनी नेमक्या काय केलेल्या आहे त्याचा उल्लेख या पत्रामध्ये आपल्याला सापडतो. आणि हे जे काही पत्र आहे ते Ministry of Health and Family Welfare Government of इंडियाला महाराष्ट्र शासनामार्फत पाठवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर Senior Director National Testing Agency यांनासुद्धा हे पत्र पाठवण्यात आलेलं आहे. याच्यातल्या नेमक्या प्रामुख्याने मागण्या काय आहेत त्या आपण डिटेल वाचणार आहोत. पहिला आहे, there was no provision of grace marks in information brochure published by NTA. म्हणजेच ग्रेस मार्क्स संदर्भात जे नीटचे फॉर्म भरण्या अगोदर NTAद्वारे इन्फॉर्मेशन ब्रोशर पब्लिश केलं जातं किंवा ज्याला आपण माहिती पुस्तिका म्हणतो ती पब्लिश केली जाते, त्याच्यामध्ये ग्रेस मार्क्सचा उल्लेख NTAने अगोदर केला नसल्याचं सुद्धा पालकांचं म्हणणं आहे.
But still NTA has implemented one own rule while publishing result. म्हणजेच ग्रेस मार्क्सचा उल्लेख केला नसला तरी NTAनी ग्रेस मार्क्स रूल अप्लाय केलेला आहे रिझल्टला. ही चुकीची पद्धत आहे असं महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थी आणि पालकांचं म्हणणं प्रिन्सिपल सेक्रेटरीद्वारे केंद्र सरकार त्याचबरोबर NTAकडे पोहोचवण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर due to grace marks all India ranking of student is disturb to very much extent. म्हणजेच या संपूर्ण ग्रेस मार्क्समुळे महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांची ऑल इंडिया रँक आहे ती प्रचंड मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे. त्याचबरोबर रिझल्टसुद्धा डिस्टर्ब झालेला पालकांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर काही विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की OMR sheet एकदा चेक केल्यानंतर वेगळे मार्क्स विद्यार्थ्यांना मिळत होते, परंतु ॲक्च्युअल OMR sheet आल्यानंतर विद्यार्थ्यांना वेगळे मार्क्स आलेले आहेत. अशासुद्धा तक्रारी पालक विद्यार्थी यांनी महाराष्ट्र शासनाकडे केलेल्या होत्या आणि महाराष्ट्र शासनाने या तक्रारी ऑफिशियली NTAकडे आता पोहोचवलेल्या आहेत. त्याचबरोबर याच्यामध्ये त्यांनी पालकांच्या आणखी काही मागण्या NTAकडे पोहोचवलेल्या आहेत. त्या प्रामुख्याने मागण्या काय आहेत ते पाहूयात. Giving stay on the all India and state counselling process for NEET UG 2024 till this issue is resolved. म्हणजे जोपर्यंत या प्रकरणाचा अंतिम निकाल लागणार नाही तोपर्यंत कसल्याही प्रकारची काउन्सिलिंग प्रक्रिया म्हणजेच प्रवेश प्रक्रिया चालू करू नये असं पालकांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर ऑल इंडिया कोट्याची असेल किंवा स्टेट कोट्याची असेल अशा पालकांनी तक्रारी महाराष्ट्र शासनाकडे केल्या होत्या आणि पत्राद्वारे महाराष्ट्राने या तक्रारी NTAकडे पोहोचवलेल्या आहेत. त्याचबरोबर ग्रेस मार्क जे आले दिले आहेत काही विद्यार्थ्यांना ते सुद्धा काढून घेण्यात यावे अशी सुद्धा पालकांची मागणी आहे. त्याचबरोबर या संपूर्ण नीट रिझल्टचं पुनर्मूल्यांकन व्हावं असं सुद्धा पालकांचं म्हणणं आहे की नीटचे OMR sheet पुन्हा चेक केल्या जाव्यात, रिझल्टचं पुन्हा रिझल्ट स्कॅनिंग केलं जावं आणि पुन्हा एकदा रिझल्ट लावावा असं सुद्धा काही महाराष्ट्रातील पालकांचं म्हणणं आहे. म्हणजेच पुनर्मूल्यांकन या रिझल्टचं व्हायला पाहिजे अशी तक्रार पालकांनी, विद्यार्थ्यांनी आणि काही रिप्रेझेंटेटिव्ह महाराष्ट्र शासनाकडे केलेली होती आणि महाराष्ट्र शासनाने या संपूर्ण तक्रारीची नोंद घेऊन एक ऑफिशियल लेटर NTA आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला पाठवलेला आहे. प्रिन्सिपल सेक्रेटरीच्या साईननी हे लेटर त्या ठिकाणी गेलेलं आहे. या लेटरवरून आपण असं म्हणू शकतो की महाराष्ट्र शासनाने हा पहिला ऑफिशियल स्टँड त्या ठिकाणी घेतलेला आहे. मीडियामध्ये कितीही वक्तव्य आले, जोपर्यंत असे ऑफिशियल स्टँड आपल्यासमोर येत नाही तोपर्यंत विद्यार्थ्यांनी त्याच्यावर विश्वास करू नये. हे जे काही ऑफिशियल स्टँड आहे महाराष्ट्राचा, हा पहिला ऑफिशियल स्टँड आपण ज्याला म्हणू शकतो की प्रिन्सिपल सेक्रेटरींनी पत्र पाठवून NTAला या महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांच्या ज्या काही तक्रारी आहेत त्या गव्हर्नमेंट ऑफ इंडिया त्याचबरोबर NTAकडे पोहोचवलेल्या आहेत. हे संपूर्ण डिटेल लेटर जे आहे तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक मिळेल, त्या लिंकवर क्लिक केल्याबरोबर तुम्हाला हे संपूर्ण लेटर त्या ठिकाणी वाचता येणार आहे. त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण मागण्या व्यवस्थित त्या ठिकाणी पाहता येणार आहेत आणि नेमकं महाराष्ट्र शासनाने NTAकडे काय काय विद्यार्थी आणि पालकांच्या सूचना पोहोचवलेल्या आहेत त्यासुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी डिटेल पाहता येणार आहेत. हा एक महाराष्ट्र शासनाचा पहिला ऑफिशियल स्टँड, जे कागदोपत्री रजिस्टर्ड स्टँड आपण म्हणू शकतो की पालकांच्या, विद्यार्थ्यांच्या आणि त्या ठिकाणी येणारे जे काही रिप्रेझेंटेटिव्ह आहेत, जे विद्यार्थ्याच्या बाजूने विद्यार्थ्यांना न्याय मिळावा म्हणून लढत आहेत, या सगळ्यांच्या तक्रारी ज्या महाराष्ट्र शासनाकडे आलेल्या आहेत, प्राथमिक स्तरावर महाराष्ट्र शासनाने त्या सगळ्या तक्रारीची नोंद घेऊन त्या सगळ्या तक्रारी ज्या काही आहेत त्या तक्रारीचं जे काही म्हणणं आहे, पालक आणि विद्यार्थ्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या ऑफिशियली NTAकडे म्हणजेच नॅशनल टेस्टिंग एजन्सीकडे, त्याचबरोबर गव्हर्नमेंट ऑफ इंडियाकडे सुद्धा पोहोचवलेले आहेत. येणाऱ्या काळामध्ये आता ही केस सुप्रीम कोर्टापर्यंत पोहोचलेली आहे. सुप्रीम कोर्टाचे जे काही महत्त्वाचे अपडेट्स आहेत ते 1 ते 2 दिवसामध्ये आपल्यापर्यंत पोहोचतील. ते सुद्धा अपडेट जे आहेत विस्ताराने ऑफिशियली आपण आपल्या चॅनलवर विद्यार्थ्यांना सांगणार आहोत. त्यामुळं neet 2024ची परीक्षा दिली असेल तर अशा विद्यार्थी आणि पालकांनी अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर असेच महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअपवर त्याचबरोबर टेलिग्रामवर हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या व्हॉट्सअप चॅनलची लिंक दिलेली आहे, त्याचबरोबर आपल्या टेलिग्राम चॅनलची सुद्धा लिंक दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही सहज आमच्या व्हॉट्सअप चॅनलला त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलला स्वतःला जोडून घेऊ शकता किंवा त्या ठिकाणी फॉलो करून येणारे अपडेट्स त्या ठिकाणी पाहू शकता. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.